नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून भीम महोत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. महात्मा गांधी विद्यालयाच्या पटांगणात या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष प्रदीप पाटील यांच्या संकल्पनेतून माजी नगरसेवक तथा अंबरनाथ काँग्रेस अनुसूचित जाती प्रभाग अध्यक्ष आत्माराम तांबे, माजी नगरसेवक मनोज देवडे, चंद्रकांत गांगुर्डे आणि सुधीर जाधव यांच्या माध्यमातून सहकार्याने भीम महोत्सव भव्य आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी नगरसेवक विलास भोईर, पंकज पाटील, राजेंद्र सूर्यवंशी, सुनील आहिरे यांची उपस्थिती भीम महोत्सवाला होती. आणि भीम गीतांसाठी प्रसिद्ध झालेले गायक साजन बेंद्रे व त्यांचे भाऊ विशाल बेंद्रे यांच्या भीमगीताचा संगीतमय कार्यक्रम भीम महोत्सवाला असल्याने या उत्सवात भीमगीतांवर भीम अनुयायी यांनी जल्लोष केला. शेकडो भीम अनुयायी यांनी या कार्यक्रमाला नाचून नाचून धमाल केली. गायक साजन बेंद्रे व विशाल बेंद्रे यांनी भीमगीतातून समाजात जागृत करण्याची महत्त्वाची भूमिका बजावण्याचे महान कार्य सुरू केले आहे. या महोत्सवात ही त्यांनी सुमधुर आवाजाचे सूर लावत सर्व भीम अनुयायी यांना थिरकायला लावले. सर्वांनी नाचण्याचा आनंद घेतला. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून भीम महोत्सव जल्लोषात साजरा झाला.
आज लागले डोलायला गोऱ्या लोकाला भीम माझा, गोऱ्या लोकाला भीम माझा लागला इंग्लिश बोलायला. गोऱ्या लोकाला भीम माझा लागला इंग्लिश बोलायला.
Bureau report, Indian T V news, Ambernath.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.